समरजित घाटगेंना mahayuti kolhapur लोकसभेसाठी उतरवण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. कोल्हापूरमधून वरिष्ठ नेत्यांनी समरजित घाटगेंच्या नावाला पसंती दिली आहे. samajeet ghatage भाजपचे नेते आहेत. अद्याप जागा वाटपाचा तिढा सुटला नाहीये. भाजप आपल्याकडे kolhapur मतदारसंघ मागत असल्याचं समजतंय. मात्र हा मतदारसंघ शिवसेनेलाच मिळेल अशी असं सुद्धा शक्यता वर्तवली जाते. कोल्हापूरमध्ये शाहू महाराज विरुद्ध samajeet ghatage लढत होण्याची शक्यता आहे. याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी शेखर यांच्याकडून. शेखर, samajeet ghatage यांना लोकसभेसाठी उतरवण्याची शक्यता वर्तवली जाते, काय अधिकची अपडेट?
अगदी बरोबर आहे गार्गी. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून कोल्हापूरच्या जागेसंदर्भातली अनेक तर्कवितर्क जे आहेत ते वर्तवण्यात आलेले आहेत आणि आता जागा वाटपासंदर्भातला तिढा देखील जो आहे तो सुटलेला नाही. काल कोल्हापुरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील होते आणि त्यांनी तातडीनं कोल्हापुरातून थेट दिल्ली गाठली होती. जागा वाटपासंदर्भात बैठक देखील झालेली आहे आणि या बैठकीच्या माध्यमातून कोल्हापूरच्या जागेची देखील चर्चा झाल्याची शक्यता आहे.
जी हम्म
गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्याबद्दल नापसंती अनेकांनी दर्शवली होती अशी चर्चा आहे.
जी
शिवाय त्यांच्या नावाच्या व्यतिरिक्त दुसरं नाव कुठलं दिलं जाईल अशी देखील चर्चा जी आहे ती या ठिकाणी होत होती आणि याच चर्चेच्या अनुषंगाने आता samajeet ghatage यांच्या नावाची आता चर्चा समोर आलेली आहे.
हम्म
महायुतीकडून एक तगडा उमेदवार देण्यासंदर्भातल्या हालचाली सुरू झाल्या आहेत. आपण पाहिलं तर एकीकडं शाहू छत्रपती महाराज हे महायु महाविकास आघाडीकडून आता उमेदवार जे आहेत ते जवळपास निश्चित झालेला आहे.
हम्म
दुसरीकडून महायुतीचा उमेदवार कोण असेल याची चर्चा होती आणि त्यासाठी samajeet ghatage हे कागलमधील दुसरं राजघराण्यातील एक व्यक्ती आहेत, त्यांना या ठिकाणी उतरवण्याची एक नवीन खेळी जी आहे ती महाविकास आघाडी करताना पाहायला मिळते.
हम्म जी जी
त्यामुळं एकीकडे या सगळ्या संदर्भात samajeet ghatage यांना देखील आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी या संदर्भात अद्याप आपण.
जी हम्म जी नक्कीच शेखर, आता नेमकी ही संपूर्ण भूमिका कशी असेल आणि ही जी शक्यता वर्तवली जाते त्याची अंमलबजावणी होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.